शत्रुबुद्धी सोडून बाहेर यावं आता मंगेशराव रेगे.
नमस्कार, मी Pradeep Shivgan. मी आपल्या सर्व रसिकांना म्हटलंच होतं की आजपासून जी स्पर्धा सुरू होते त्यातलं आजचं पहिलं नाटक आहे माझ्या आजीचा बॉयफ्रेंड. आणि या नाटकाचे लेखक श्री राजेश देशपांडे सर. खरं तर तुम्ही आधीच ओळखला असाल, बघितलं यांना टीव्हीवर अभिनेता म्हणून बघितला असाल, त्यांची अनेक नाटकं दिग्दर्शक किंवा अभिनेता म्हणून तुम्ही बघितलेली आहेत, नाटककार म्हणून तर ते प्रसिद्ध आहेतच. तर पहिलाच दिवस आहे आणि भन्नाट दिग्दर्शकावर चर्चा होते. राजेश सर, पहिल्यांदाच आम्ही असा व्हिडिओचा उपक्रम करतो. याच्या आधी आम्ही नाटकांचं परीक्षण, समीक्षण, आढावा अशा प्रकारची चळवळ पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हो, तुमची चळवळ खूपच मी बघत असतो आणि खूप छान चालू आहे आणि अशीच चालू राहो आणि उत्तरोत्तर वाढत राहो. कारण आपल्याकडे कोकणामध्ये जे टॅलेंट आहे त्या टॅलेंटला म्हणजे आमच्या काळात तरी मुंबईत जाण्याशिवाय पर्याय नव्हता, काही इथे संधी मिळत नव्हती. पण आत्ता तुमच्यासारख्या लोकांच्या माध्यमातून इथे संधी, प्लॅटफॉर्म उभा राहतोय आणि मी मुळात तिथलाच असल्यामुळे तर मला त्याचं फार कौतुक आहे आणि अभिमान आहे.
धन्यवाद. मी मुद्दाम खरं तर आज वेगळ्या कारणासाठी तुमच्यासमोर आले, पण मुद्दाम सांगतो की जे 2-3 वर्षात उपक्रम चालतात त्यामध्ये मुंबईकडे किंवा इथल्या काही गोष्टींमध्ये टेक्निकल काही मदत असेल तर राजेश सर नेहमीच आमच्यासोबत असतात, नेहमीच फोनवरनं आम्हाला मदत करत असतात. आमचे वेगवेगळे उपक्रम, अगदी वाढदिवससुद्धा न विसरता ते शुभेच्छा देत असतात, म्हणजे मोटिवेशन देत असतात. आज सर वेगळ्या अर्थाने आपण इथे उभे आहोत. आज पहिलंच नाटक आहे, रत्नागिरीकर उत्सुक आहेत बघायला आणि त्यात राजेश देशपांडे लेखन म्हणून अजूनच लेखक म्हणून अजून उत्सुक आहेत. तर नाटकाबद्दल थोडं सांगावं तुम्ही आजच्या आमच्या रसिकांना.
हो, माझ्या आजीचा बॉयफ्रेंड हे नाटक आहे. नातेसंबंधांवरती भाष्य करणारं, लग्नसंस्थेवरती भाष्य करणारं, आपली परंपरा संस्कृती याच्यावरती भाष्य करणारं, पण ते विनोदी अंगाने आहे.
मॅम, कसं वाटलं नाटक?
मस्त, एकदम एकदम मस्त.
मजा आली? Thank you.
पहिल्यांदा बघितलं, आवडलं, खूप आवडलं.
पहिल्यांदाच नाटक बघितलं तुम्ही?
हो.
क्या बात आहे, क्या बात आहे.
कारण माझं म्हणणं आहे की कुठलाही गंभीर विषय जर तुम्ही विनोदाच्या अंगाने मांडलात तर तो लोकांना जास्त लवकर पचतो आणि पटतो आणि माझी ती शैलीच आहे बेसिकली. गोष्ट आहे कोकणातलीच, कोकणातल्या एका वृद्ध दाम्पत्याची गोष्ट आहे. हे म्हातारे एक 70 क्रॉस केलेले दोन दाम्पत्य राहतात इथे कोकणात आणि त्याचा मुलगा आहे तो शिकायला म्हणून लंडनला गेला, तो तिकडच्याच गोऱ्या मुलीशी लग्न केलं आणि तिकडे परत आला नाही. याचा त्या म्हाताऱ्याला खूप राग आहे. पण त्याचा नातू त्याच्या गर्लफ्रेंडला घेऊन एक दिवस येतो इकडे भेटायला. त्या दिवशी त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे, 50वा. आणि जुन्या आठवणी काढण्यासाठी ट्रंकवरनं आणली जाते एक पेटी आणि त्याच्यात फोटोचा अल्बम, हे वह्या वगैरे. आणि एका त्या आजीच्या शाळेतल्या वहीत तिला कुणीतरी पाठवलेलं शाळेतलं प्रेमपत्र मिळतं.
जोपर्यंत फणस फुटत नाही तोपर्यंत माझी कवटी फुटणार नाही. हो आजोबा. कवटी नाही ती खालची लादी कुठे?
आजीचं.
हां, आणि त्याच्यावरून हा सगळा संशय कल्लोळ सुरू होतो. ही बेसिक गोष्ट आहे. आणि मग त्याच्यात अनेक गमती जमती आहेत. मग हे सिद्ध कसं करायचं, इतक्या जुना आणायचा कुठून तो शोधून मदन बाणे नावाचा. मग हा पण म्हणतो की मला पण एक रती राणे नावाची मुलगी आवडायची, पण मी तिच्याकडे ढुंकून कधी बघितलं नव्हतं. मग ही म्हणते तुम्ही सिद्ध करा, तुम्ही पण कशावरून सांगताय, तुम्ही सांगताय म्हणून. आणि मग त्या मदन बाणे आणि रती राणेला शोधण्यासाठीचा तो फेसबुकवर इकडे तिकडे, आणि ते एका क्षणी नाटकात ते दोघंही येतात आणि मग तो सगळ्या गमती जमती होत तो गुंता सुटतो, संशय मिटतो आणि सगळं छान हॅपी एंडिंग आहे.
याचं नाव मदन ठेवण्याचं शौर्य याच्या आई बाबात कुठून आलं तेच कळत नाही.
लहानपणी थोडीच कळतं की हे बाळ पुढे जाऊन कसं होणार आहे ते. त्यांचं लहानपणीचं लहानपण सुंदर होतं.
हो, आणि तुझं मृदूल आता मृदुंग झाला.
सो बेसिकली गंमत ही आहे की एक म्हातारं जोडपं आहे, त्यांच्या 50व्या लग्नाच्या वाढदिवशी प्रेमपत्रामुळे जी काय गोंधळ गडबड सुरू होते आणि त्याची ती गंमत आहे सगळी या नाटकात आहे. त्याच्यात अनेक मुद्दे त्या अनुषंगाने येतात. रिलेशनवरती भाष्य येतं, आपली संस्कृती, पाश्चिमात्य संस्कृती ह्याच्यावरती भाष्य येतं, काही राजकीय कमेंट्स येतात, सामाजिक परिस्थितीवर येतात आणि असं हसत हसत मध्ये मध्ये छान डोळ्यात पाणी आणणारे काही सीनही आहेत.
कानात सुसू करून गेला. आता निदान बापाला खांदा द्यायला तरी ये म्हणाव.
तर असं हे नाटक लिहिलं मी, माझ्याकडनं लिहिलं गेलं आणि आता इथे सचिन शिंदेने दिग्दर्शित केलेलं आहे. आणि मला सगळ्यात आनंद हे होतो की हे ratnagiri केंद्रातून माझ्या गावातून शुभारंभ ह्या स्पर्धेचा माझ्या नाटकामुळे होतो, ह्याचा मला खूप आनंद आहे.
कसं वाटलं नाटक?
अतिशय सुंदर, छान. हो, एकदम एकदम सुंदर,
Concept आणि सगळंच आवडलं.
छान छान.
व्यवस्थित.
विषय छान आहे, सादरीकरण छान आहे.
सगळं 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 म्हणजे व्यवस्थित होतं सगळं, मस्त. ओके.
कसं वाटलं नाटक?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं. कसं वाटलं नाटक?
सुंदर, छान, मस्त. एका पत्रामधून होणारा गैरसमज, समज आणि याचे एक निखळ मनोरंजन देणारं छान नाटक. स्पर्धेमध्ये असा सुंदर छान अलगद विषय पाहायला मिळाला हे खरोखर आपण म्हणतो भाग्याचा विषय, कारण दरवेळेला आपण बघतो का निगेटिव्हिटी पसरवणारे विषय येत असतात आणि स्पर्धेच्या माध्यमातून त्याला थोडंसं जास्ती वेटेज मिळतं, पण असं छान हलक्या फुलक्या विषयाला इतकं सुंदर सजवलं होतं, मजा आली.
ते अप्रतिम प्रश्न आहे. प्रत्येक कलाकार आपल्या मेहनतीनं चांगलं अगदी प्रदर्शन घडवलं.
ठीकठाक वाटलं आम्हाला बघायला. एक संहिता निवडायला थोडासा चूक झाली असं म्हणायला हरकत नाही, कारण 15 वर्षापूर्वीची संहिता आपण नाटक बघतोय असं फील आला. सादरीकरण ओके होतं. Thank you, thank you.
Acting म्हणा किंवा एक सगळं म्हणतो आपण राईट अमाऊंट ऑफ त्यात सगळं होतं. कॉमेडी होता, इमोशन्स होते, राईट. मध्ये हसू भरपूर आलं, काही क्षणांनी असंही जरा अश्रूही थोडे आले.
पण खूप मस्त वाटलं आणि मी म्हणीन रत्नागिरीत अजून जरा अवेअरनेस स्प्रेड झाली पाहिजे याविषयी आणि अधिक अजून लोकं आली पाहिजे, कारण आपला मस्त थिएटर आहे, आपला खूप मोठा थिएटर आहे, खूप सीट्स आहेत.
अधिकाधिक लोक आले पाहिजेत बघायला.
अजून जरा लोक आली हवी, यायला पाहिजे होती असं मला वाटलं, कारण एवढा चांगला शो बघायला भेटत नाही आजकाल. असं नक्की येणार, रोज येणार आणि भरभरून आनंद घेणार.
आता पुढे परत 7 दिवस येणार ना? तुम्ही अनेक नाटकं महाराष्ट्रभर करत असतात आणि राज्यनाट्याच्या या संधीमुळे येळवण kokanatilया एक छोट्याशा गावांमधून ही टीम येते, अनेक गावांमधून दरवर्षी सहभागी होतात. तर या लोकांना घेऊन इथे येण्याचा कसा अनुभव आहे तुमचा?
खरं तर ही सगळी मंडळी kokanatilी आहेत बेसिकली मुलं, आणि माझ्या कार्यशाळेतली आहे सृजन द क्रिएशनमधली. आणि यावर्षी आम्ही सृजन द क्रिएशनच्या कलाकारांकडून 3 नाटकं राज्यनाट्य स्पर्धेत उतरवलेली आहेत. सो हे कोकणातून करण्याचं कारण बेसिकली हे आहे की मुळात विषय कोकणातला आहे, गोष्ट कोकणातली आहे, कलाकार इकडचेच आहे, आपल्या ratnagiri जिल्ह्यातलेच आहे. अनुभव म्हणजे आता कसं आहे, हौशी संस्थांना सगळ्यात मोठी अडचण असते ती आर्थिक. टीम घेऊन यायची, एवढी सगळं घेऊन यायचं त्याचा, पण आम्ही करतोय ते शेवटी काय एक मिशन म्हणून करतोय त्याच्यामुळे. आणि सगळी मुलं तुम्ही बघत असाल मागे कामं करतायत, बॅकस्टेज सेट आमचीच मुलं बनवतात, सगळी मुलं स्वतः सगळं करतात आणि सगळ्या डिपार्टमेंटचं शिकलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कारण बरीचशी मुलं ह्या क्षेत्रात येऊ पाहतात, त्यांना फक्त ॲक्टिंगमध्ये रस असतो. पण माझं असं म्हणणं आहे की तुम्ही अभिनय कराच, पण अभिनयाबरोबर तुम्हाला इतरही गोष्टी आल्या पाहिजे. जर तुम्हाला व्यावसायिक क्षेत्रात यायचं असेल आणि टिकायचं असेल तर फक्त एकाच विभागावर अवलंबून राहून नाही चालत. की तुम्हाला समजा अभिनयाचं काम नाही मिळालं, तुम्हाला लेखन करता यायला पाहिजे, दिग्दर्शन, तुम्हाला तांत्रिक गोष्टी माहिती पाहिजेत आणि सगळ्या गोष्टी सगळ्यांना याव्यात म्हणून आपण हे करत असतो आणि त्या स्पर्धांमुळेच हे करता येतं. आणि आपल्या सुदैवाने मराठी रंगभूमी स्पर्धा ज्या होतात, एकांकिका स्पर्धा, राज्यनाट्य स्पर्धा, ह्या जगात कुठे होत नाहीत. आणि आपल्या ज्या कलाक्षेत्रात जे काय अभिनेते अभिनेत्री आणि तंत्रज्ञ तयार झाले ते सगळे स्पर्धांपासून झालेले आहेत आज, आणि मग त्यांना हिंदीतसुद्धा मान मिळतो. सो मला याचा खूप अभिमान आहे, मराठी रंगभूमीवर आपण काम करतो याचा खूप अभिमान, हौशी रंगभूमी अर्थात.
विशेषतः हौशी रंग.
आणि हा एक समाधान, आनंदही मिळतो. म्हणजे स्पर्धा हा भाग वेगळा, त्याच्यात बक्षीस मिळणं न मिळणं हा भाग अजून वेगळा आहे, पण त्या स्पर्धेत आपली कलाकृती सादर करण्याचा एक समाधान मिळतं, ते इतर कुठेच मिळत नाही.
तुमच्या टीमला, तुमच्या आजच्या प्रयोगाला खूप खूप शुभेच्छा. आता थोड्या वेळानंतरच प्रयोग सुरू होतोय आणि प्रेक्षकांना कसा वाटतोय आपण बघणार आहोत, प्रेक्षकांच्याही प्रतिक्रिया घेणार आहोत आणि तुम्हाला उद्या सकाळी 9:10पर्यंत आमच्या चॅनलच्या माध्यमातून आजचा प्रयोग कसा रंगला, लोकांना कसा आवडला ते सगळं कळेल. खूप खूप शुभेच्छा.
आणि माझं एक म्हणणं आहे की आमच्या नाटक पहिलंच आहे, पुढच्या नाटकांना इथे 8 नाटकं सादर होणार आहेत, तर जास्तीत जास्त रसिक प्रेक्षकांनी ह्या नाटकांना येऊन जे नवोदित कलाकार इथे काम करणार आहेत, ज्यांना पुढे काहीतरी करू इच्छित आहेत, स्वप्न बघतायत, त्यांना तुम्ही आलात आणि तुम्ही प्रोत्साहन दिलं तर त्यांना त्यांची ऊर्जा आणि उत्साह वाढेल. त्यामुळे जास्तीत जास्त गर्दी करा. तिकीट फार नाममात्र आहे या स्पर्धेत, 15 रुपये आणि 10 रुपये. त्याच्यामुळे 15-10 रुपये काही परवडणार नाही असं कोणालाच होणार नाही. पण या नाटकं बघा, स्पर्धांची नाटकं बघा. स्पर्धांच्या नाटकात खूप ऊर्जा असते आणि खूप आनंद देणारी नाटकं असतात ती. नक्की धन्यवाद.
धन्यवाद. आणि रसिक हो, आता प्रयोग आपण बघूच आणि त्यानंतर प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया घेऊ आणि मग पुढच्या नाटकाकडे येऊ. तोपर्यंत आजच्या नाटकाला खूप खूप शुभेच्छा. Thank you sir.
धन्यवाद.